रायपूर गावात एक धनाढ्य माणूस राहत होता. त्याला दोन मुली व एक मुलगा होता. एका मुलीचे नाव होते अमावस्या व एका मुलीचे नाव होते पौर्णिमा. पौर्णिमा ही त्याच्या पहिल्या पत्नीची मुलगी होती. त्याची ती पत्नी पौर्णिमा लहान असतानाच वारली होती. पौर्णिमा खूप धार्मिक वृत्तीची होती. तिला भजन, कीर्तन, पूजा पाठ यात खूप रस होता. तसेच ती प्रत्येक कामातही हुशार होती. परंतु जी अमावस्या होती ती कधीही भगवंताचे नाव घेत नसे. तसेच कधी मंदिरातही जात नसे. वडिलांच्या प्रत्येक चांगल्या वाईट कामात तिचा पाठिंबा राहत असे. परंतु वाईट कार्यासाठी पौर्णिमेचा मात्र विरोध राहत असे. आपल्या विरोधात कुणीही बोलत नाही आणि पौर्णिमा आपल्याला विरोध करते या गोष्टीचा तिच्या वडिलांना खूप अपमान वाटत असे. म्हणून तो फक्त अमावस्येचे लाड करत असे आणि तिचे सर्व हट्ट पुरवत असे. पौर्णिमेला अमावस्येचे पूर्वीचे जुने कपडे घालायला द्यायचे. काही दिवसातच त्यांच्या मुलाचे लग्न झाले. घरात नववधू आली. अमावस्या रुबाबानं तिलाही नेहमी घालून पाडून बोलत असे आणि सारखी दमदाटी करत असे. परंतु पौर्णिमा आपल्या वहिनीला घरकामात मदत करत असे. देवांच्या गोष्टी, गाणी सांगत असे. वहिनीला घेऊन मंदिरात जात असे. म्हणून पौर्णिमा वहिनीची तसेच भावाचीही लाडकी होती. एकदा त्याच्या पत्नीनं त्याला सांगितले की आता आपल्या मुली मोठ्या झाल्या आहेत, तेव्हा त्यांच्यासाठी स्थळे शोधावी लागणार आहेत. पौर्णिमेला तिला देवाच्या मंदिरात जाणे, भजन कीर्तन करणे, पूजापाठ करणे फार आवडते. तर तिला एखाद्या गरीब घरातच द्या, कारण खूप श्रीमंत लोकांच्या घरी दिले तर तिचे भिकारी चाळे काही सुटणार नाहीत आणि आपलीच बदनामी होईल. त्याशिवाय ती गरिबांच्या घरी बरोबर जमवून घेईल. श्रीमंतांच्या घरी तिला जमवून घेणं अवघड होईल. म्हणून गरिबांच्या पदरातच तिला टाकून द्या. परंतु आपली अमावस्या कशी मोठ्या घराला शोभून दिसेल? तिचे वागणे, बोलणे, उठणे, बसणे सर्व काही उंच आणि रुबाबदार, कुणालाही शोभेल असेच आहे. त्याशिवाय तिला घरकाम येत नाही, म्हणून तिला एखाद्या राजाच्या राजकुमाराला द्या, म्हणजे तेथे ती बरोबर जुळवून घेईल. त्याने आपल्या पत्नीचे म्हणणे ऐकले आणि मुलींसाठी स्थळ शोधण्यासाठी निघाला.
पौर्णिमेसाठी त्यानं एका झोपडीत राहणाऱ्या गरीब व्यक्तीची निवड केली, तर अमावस्येसाठी त्याच गावातील सावकाराचा मुलगा त्यानं निवडला. दोघींच्या लग्नाची बोलणी करून तो घरी परतला. पत्नीला त्याने सर्व सांगितले. त्याची पत्नीही खूप खुश झाली. थोड्याच दिवसात दोन्ही मुलींचा विवाह एकाच मांडवात थाटामाटात पार पडला. पाठवणीच्या वेळी अमावस्येला तिच्या आईवडिलांनी खूप धनसंपत्ती दिली, खूप पैसा अडका, उंची कपडे दिले, परंतु पौर्णिमेला काहीही दिले नाही आणि सांगितले की तू खूप देवदेव करतेस ना, तर पाहू तुझा देव तुला काय काय देतो. इतके दिवस येथे आरामात होतीस, आता सासरी गेली की कळेल, नुसते देवदेव करून काहीही होत नाही, असे म्हणून दोघांची पाठवणी केली. येथे अमावस्या अगदी सुखात आणि ऐश्वर्यात वाढत होती. तिच्या हाताखाली 8-10 नोकर होते. फक्त तिने काही इशारा केला की ते काम लगेचच पूर्ण होत असे. परंतु इकडे पौर्णिमेच्या घरात 18 विश्व दारिद्र्य नांदत होतं. एक वेळ खाल्लं तर दुसऱ्या वेळी खाण्याची चिंता लागत असे. दिवस रात्र कष्ट करून दोघे पती पत्नी कसे तरी दिवस ढकलत होते. त्यातच 7-8 वर्ष निघून गेली. आता अमावस्येला आणि पौर्णिमेला दोघींनाही 2-2 मुले होती. इतक्या वर्षानंतर पौर्णिमेच्या परिस्थितीत काहीही बदल झाला नव्हता. त्यात आई वडीलही गेले. तसाही तिला आई वडिलांचा कोणताच आधार नव्हता. एकदा अमावस्येनं तिच्या पतीच्या इच्छेखातर घरात मोठी पूजा ठेवली होती. तिने संपूर्ण गावाला आमंत्रण दिले. तिची सख्खी बहीण गावात असूनही तिने तिला बोलावले नाही. ती गरीब आहे, ती आली तर माझी मान खाली जाईल असे तिला वाटले. ज्या दिवशी तिच्या घरी पूजा होती तेव्हा गावातले सर्व लोक तिच्या घरी पूजेला जाऊ लागले. तेव्हा काही बायका म्हणाल्या, अगं तुझ्या बहिणीच्या घरी पूजा आहे आणि तू येत नाही का? तू पूजेसाठी तर सगळ्यांच्या घरी जातेस आणि तू देवालाही खूप मानतेस, मग तुझ्याच बहिणीच्या घरी तू जाणार नाहीस का? बायका तिला असे बोलत होत्या आणि पुढे निघून जात होत्या, कारण ती अंगणात बाहेर बसलेली होती. काही वेळानंतर तिने विचार केला की इतकी मोठी पूजा आहे, त्यामुळे गडबडीत बहीण मला बोलवायला विसरली असेल किंवा तिला वाटले असेल की बहीण आहे तर तिला आमंत्रण कशाला द्यायला पाहिजे, आपणही कशाला मानपान घेत बसायचा, तसे देवाचे काम आहे, गेल्याने आपल्याला कमीपणा थोडेच येणार आहे, असा विचार करून ती आपल्या पतीला आणि मुलांना घेऊन अमावस्येच्या घरी गेली.
अमावस्येने तिला पाहिले, परंतु तिच्याकडे लक्ष दिले नाही. तिला तेथे पाहून अमावस्येला खूप राग आला. एका नोकराकडून तिला निरोप पाठवला की तुला बोलावले नाही तरी तू निर्लज्जासारखी आली. आता आली आहेस तर गुपचूप एका कोपऱ्यात बसून राहा. घरात इकडे तिकडे पाहू नकोस, नाहीतर माझ्या वैभवाला, माझ्या ऐश्वर्याला तुझी नजर लागेल. नोकरांनी असा निरोप पौर्णिमेला दिला. तिला फार वाईट वाटलं, परंतु ती काहीही बोलली नाही. तिने तिच्या नशिबाला दोष दिला. ती भगवंताला म्हणाली, हे देवा, मी तुझी इतकी पूजा केली, आराधना केली, याची मला हेच फळ का? माझी परिस्थिती कधी सुधारणार नाही का? किती दिवस मी हे भोगतच राहणार? उद्यापन संपलं. सर्वांनी प्रसाद खाल्ला. अमावस्येने मुद्दाम पौर्णिमेला प्रसाद दिला नाही. ती तशीच निघाली. तिला खूप वाईट वाटलं. तिचा पती व मुले ही प्रसाद न खाता निघाले. वाटेत तिला वाटले की आता घरी जाऊन मुले विचारतील की मावशी असे का वागली, तर काय सांगावे. म्हणून तिनं आपल्या पतीला आणि मुलांना सांगितले की मी खूप दिवसांपासून माझ्या माहेरी गेली नाही, म्हणून आज माहेरी जाते व उद्या लगेचच परत येते. असे म्हणून अर्ध्या रस्त्यातूनच ती माहेरच्या रस्त्याला लागली. रस्त्याने जात असताना तिला एक तुळस वृंदावन दिसले. तिथे एक खूप म्हातारी बाई बसलेली होती. तिने पौर्णिमेला आवाज दिला आणि सांगितले की पोरी, अगं हे तुळशीचे वृंदावन खूप खराब झाले आहे, तुळसही वाळत आहे. जरा तेवढे वृंदावन स्वच्छ करून तुळशीला पाणी घातले तर खूप चांगले होईल. माझ्यानं आता इतकी उठबस होत नाही, म्हणून तुला सांगते पोरी. पौर्णिमेने आनंदाने हो म्हटले आणि लगेचच संपूर्ण वृंदावन स्वच्छ केले, धुवून टाकले आणि तुळशीला पाणी टाकले. सर्व परिसरही स्वच्छ केला आणि म्हातारीला नमस्कार करून जाण्यास निघाली. तेव्हा म्हातारीनं विचारलं, तू कुठे जात आहेस? तिने सांगितले की मी माहेरी जात आहे. त्यावेळेस म्हातारीने तिला सांगितले, ज्यावेळेस तू परत येशील तेव्हा येऊन मला भेट. पौर्णिमा हो म्हणाली आणि पुढे निघाली. खूप सारे अंतर पुढे गेल्यावर तिला एक महादेवाचे मंदिर लागले. तेथे खूप वृद्ध म्हातारा बसलेला होता. त्या म्हाताऱ्याच्या दाढी मिशा वाढलेल्या होत्या, धोतर फाटले होते. काठीचा आधार घेऊन तो म्हातारा चालण्याचा प्रयत्न करत होता.
पौर्णिमेला बघून म्हणाला, पोरी, जरा मला हे मंदिर झाडायला मदत करशील का? आणि मला आंघोळ करायची आहे, तर 2 बादल्या त्या विहिरीतून पाणी आणून देशील का? पौर्णिमा आनंदाने पुन्हा हो म्हणाली आणि तिने पटकन झाडू हातात घेतला. संपूर्ण मंदिर झाडून पुसून लख्ख केलं. त्यानंतर विहिरीतून 2 बादल्या पाणी काढून आणले आणि त्या बाबांना छान आंघोळ घातली. मग ती मंदिरात गेली. देवाधिदेव महादेवांनाही स्नान घातले, महादेवाचे पूजन केले आणि जाण्यास निघाली. तर ते बाबा तिला म्हणाले, पोरी, जेव्हा परत येशील त्यावेळेस मला भेटूनच जा. तिने हो म्हटले आणि पुढे निघाली. तर पुढे तिला एक कालिका देवीचे मंदिर लागले. तेथेही एक स्त्री बसलेली होती. तिने पौर्णिमेला पाहिले आणि तिला सांगितले की झाडावरील ही फळं तोडण्यासाठी माझी मदत कर. पौर्णिमा लगेच तेथे गेली. झाडावरची सर्व फळे तोडली. खाली पडलेला पालापाचोळा झाडून स्वच्छ केला आणि संपूर्ण परिसर स्वच्छ केला आणि जाण्यास निघाली. तर ती स्त्री तिला म्हणाली की तू जेव्हा परत येशील तेव्हा मला भेटून जा. पौर्णिमेने तिलाही हो सांगितले आणि निघाली. पुढे एक नदी आडवी आली. नदीच्या पलीकडे तिचे माहेर होते. आता काय करावे असा विचार करीत असतानाच तिला तेथे एक म्हातारी दिसली. ती शांतपणे तेथे बसलेली होती. ती दुसरी कोणी नव्हती, साक्षात गंगा होती. पौर्णिमा म्हातारीकडे गेली आणि तिला विचारलं, आजी, तुम्ही इथे अशा का बसल्या आहात? तर म्हातारीनं सांगितलं, मला नदीकडे बघून खूप वाईट वाटत आहे. सर्वजण येतात आणि नदीत घाण टाकतात, नदी अस्वच्छ करतात आणि निघून जातात. नदी कुणीही स्वच्छ करत नाही. पौर्णिमेला हे ऐकून वाईट वाटलं. तिने सांगितलं, इतकंच ना, चला तर मी नदी स्वच्छ करते. तिनं नदीच्या आसपासचा पानविला सर्व काढून टाकला आणि नदीत टाकलेले कपडे, घाण सर्व काही एका ठिकाणी काढून ठेवली. नदी अगदी स्वच्छ दिसू लागली. म्हातारी एकदम आनंदी झाली. म्हातारीने पौर्णिमेला विचारलं, तू कुठे जात आहेस? पौर्णिमेने सांगितलं की नदीच्या पलीकडे माझे माहेर आहे, मला तेथे जायचे आहे, परंतु कसे जावे तेच समजत नाही. तोच म्हातारीनं एक नाव बोलवली. ती नाव संपूर्ण फुलांनी भरलेली होती. म्हातारीनं तिला सांगितले की जाताना मला भेट, मगच जा. तिने हो सांगितले आणि ती नावेत बसली. माहेरी गेली. नंदेला पाहून वहिनीला फार आनंद झाला. तिनं तिचा आदर सत्कार केला. खूप दिवसांनी आवडती नणंद घरी आली म्हणून तिने गोडाधोडाचा स्वयंपाक केला.
पौर्णिमेनेही वहिनीला स्वयंपाकामध्ये मदत केली. भाच्यांसोबत मस्ती केली. त्यांनाही फार आनंद झाला. तिने म्हातारीने दिलेली फळे आणली होती. ती फळे तिने भाच्यांना दिली. त्यांनाही खूप आनंद झाला. खूप दिवसांनी आत्या घरी आली म्हणून त्यांनीही आत्यासोबत मनसोक्त गप्पा मारल्या. बहीण भाऊ कितीतरी वेळ बोलत बसले. वहिनी नजरेनं हा कौतुक सोहळा पाहत होती. दुसऱ्या दिवशी पौर्णिमा आपल्या घरी जाण्यास निघाली तर तिच्या वहिनीने तिला भरपूर खाऊ, मिठाई, दाग दागिने बरोबर दिले आणि एक लाल रंगाची साडी नेसायला दिली. ती भरल्या मनानं वहिनीला आशीर्वाद देऊन सासरी जाण्यास निघाली. नदीकडे आली तर तेथे ती फुलांची बोट हजर होती. ती बोटीत बसली आणि नदीच्या पलीकडे निघाली. तेव्हा त्या म्हातारीनं तिला एक गाठोडे दिले व सांगितले, यात काही वस्तू आहेत, माझ्याकडे अशाच पडल्या होत्या, आता मी एकटीच आहे, याचे मला काय करावे, म्हणून तूच घेऊन जा, परंतु हे तू घरी गेल्यानंतरच गाठोडं उघड. असं म्हणून म्हातारी निघून गेली. पौर्णिमा पुढे निघाली तर तिला कालिका देवीच्या मंदिराकडे ती दुसरी म्हातारी दिसली. तिनेही तिला एक गाठोडे दिले. पौर्णिमाने एक मोठी टोपली घेतली, त्यात 3 गाठोडे ठेवले आणि डोक्यावरती घेऊन ती निघाली. पुढे गेली तर देवांचे देव महादेवाच्या मंदिराबाहेर तो म्हातारा बसलेला दिसला. तिने त्यांनाही नमस्कार केला. त्यांनीही एक मोठे गाठोडे बांधून ठेवले होते. ते गाठोडेही त्यांनी त्या टोपलीत ठेवले आणि ती पुढे निघाली. पुढे गेल्यावर तुळशी पुढे ती म्हातारी दिसली. तिनेही एक गाठोडे दिले. असे 5 गाठोडे घेऊन ती घरी आली. सर्वात आधी तिनं माहेरचं गाठोडं उघडलं. त्यात मुलांसाठी खाऊ आणि मिठाई होती. ती मुलांना आणि पतीला दिली. दागदागिने आणि नवीन कपडे होते. आता तिनं नदीवर असलेल्या आजीबाईने दिलेलं गाठोडं उघडलं तर त्यात सर्व उंची वस्त्र होते, सुंदर सुंदर साड्या होत्या, मोती पवळे आणि रत्ने होती. ती खूप खुश झाली. आता तिनं दुसरं गाठोडं उघडलं जे कालिका देवीनं तिला दिलं होतं. त्यात सर्व सौभाग्याचे अलंकार होते, सुकामेवा होता. आता तिनं तिसरं गाठोडं उघडलं जे साक्षात देवादिदेव महादेवांनी तिला दिलं होतं. त्या गाठोड्यामध्ये खूप धनसंपत्ती, पैसा अडका तर होताच, शिवाय आनंद, सुख, समाधानही होतं. ती गाठोडी उघडताच सर्वांचं हृदय आनंदानं भरून गेलं. सर्वांच्या चेहऱ्यावरती सुख समाधान पसरलं. आता तिनं तुळस मातेनं दिलेलं गाठोडं उघडलं तर त्यात धान्याच्या राशी होत्या ज्या संपतच नव्हत्या. अशा प्रकारे तिच्या घरात खूप संपत्ती, पैसा, अडका, अन्नधान्य आलं. तिची परिस्थिती सुधारली आणि त्यांच्या घरातील धन वाढतच चालले होते.
ते संपतच नव्हते. तिने एकदा विचार केला की भगवंतांनी मला इतकं धन दिलं आहे, इतकं काही दिलं आहे, तर मी इतरांच्या घरी पूजेसाठी तर नेहमीच जाते, आता आपल्या घरी पूजा करावी. यासाठी तिने खूप मोठ्या प्रमाणावरती पूजेचे आयोजन केले. वहिनीला आणि भावालाही बोलावले, तसेच अमावस्येलाही बोलावले. अमावस्या आली. बहिणीचे हे सर्व वैभव पाहून ती आश्चर्यचकित झाली. पूजेनंतर खूप मोठा प्रसादाचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर सर्वांना एक एक मूठभर रत्ने, मोती, पवळे दिले गेले. हे पाहून अमावस्या खूप आश्चर्यचकित झाली. तिने पौर्णिमेला विचारले की हे सर्व काय आहे? तू इतके धन कुठून मिळवले? आजपर्यंत कुणीही दक्षिणा म्हणून कुणाला इतके मोती पवळे दिले नव्हते. आज तू प्रसाद भेट म्हणून सर्वांना रत्ने माणिक वाटत आहेस. त्यावेळी तिने सर्व हकीकत बहिणीला सांगितली. अमावस्येने प्रसाद न घेता तिथून निघाली. तिने विचार केला की मीही उद्या जाऊन सर्व धनसंपत्ती घेऊन येईल. दुसऱ्या दिवशी ती माहेरी जाण्यास निघाली तर रस्त्यात तिला तुळशीजवळ एक म्हातारी दिसली. तिनं अमावस्येला सांगितलं, पोरी जरा वृंदावन स्वच्छ कर आणि तुळशीला पाणी टाक. तर अमावस्येने तिला सांगितले, ए बाई, मी ही असली कामे करणार का? तुला काही वाटतं की नाही? आपण कुणाला काय सांगत आहोत? माझे कपडे खराब होतील, मला वेळही नाही, चल जा, तूच कर, असे म्हणून ती पुढे निघाली. पुढे तिला देवाधिदेव महादेवांच्या मंदिराबाहेर एक वृद्ध म्हातारा दिसला. त्यांनीही तिला मंदिर परिसर झाडायला सांगितले, तर तेथेही तिने तसेच उलट उत्तर दिले आणि सांगितले की तुम्हाला बसल्या बसल्या काय काम आहे, तेवढे तर करा, आणि तेथून पुढे निघाली. कालिका देवीच्या मंदिरातही तसेच झाले. ती म्हातारी म्हणाली की तूच तोड ती फळं आणि मला हे काम सांगत आहे. नदीकडेही तसेच झाले. ती नदीकाठच्या म्हातारीला म्हणाली, बसल्या बसल्या तूच साफ कर तो कचरा, मला सांगते आहेस. आता तिला नदीच्या पलीकडे जायचे होते, तर तिनं म्हातारीला नाव आणायला सांगितलं. म्हातारीने नाव बोलावली, परंतु त्यात सर्व काटे कुटे भरलेले होते. ते काटे बाजूला करून ती तेथे बसली. तिच्या पायाला काटा टोचला, तिचा पाय रक्तबंबाळ झाला. कशीबशी लंगडत लंगडत ती माहेरी गेली. तिच्या वहिनीने तिला पाहिले तर तिला खूप राग आला. हिचे आई वडील होते तोपर्यंत ही आपल्यावर खूप रुबाब करत होती, आता हिचं काहीही ऐकायचं नाही असे म्हणून तिनं तिच्याकडे लक्ष दिलं नाही. ननंद आली म्हणून तिनं काहीही नवीन केलं नाही.
घरात रोजचा स्वयंपाक केला. तो अमावस्येने गपचूप खाल्ला. रात्र कशीबशी काढली आणि दुसऱ्या दिवशी घरी जाण्यास निघाली. भाऊ आणि भाचेही अमावस्येच्या येण्यानं आनंदी नव्हते. तिनं वहिनीला सांगितलं की इतक्या दिवसांनी मी आली आहे, घरी परत जात आहे, काहीतरी दे ना, पौर्णिमेला कसे दिले होते? तर वहिनी म्हणाली, तुम्हाला तर ओझे उचलता येणार नाही, तुम्ही पुढे जा, मी मागून पाठवून देते. अमावस्या खूप आनंदी झाली आणि निघाली. नदीकडे म्हातारीला तिनं सांगितलं, आजी तुम्ही पौर्णिमेला कसं गाठोडं दिलं होतं, आता मलाही द्या. तर म्हातारीने सांगितलं, तुला कामाची सवय नाही, तू ते ओझं कसं उचलणार, मी तुझ्या घरी पाठवून देते. असेच कालिका देवीच्या मंदिरात, देवाधिदेव महादेवांच्या मंदिरात आणि तुळशीकडेही झालं. ती खूप आनंदाने घरी आली. तोपर्यंत तिचे 5 नोकर गाठोडे घेऊन आले होते. तिने सर्वात आधी माहेरकडचे गाठोडे उघडले तर त्यात माती होती. नदीवरचे गाठोडे उघडले तर त्यात काटे होते. नदीतील घाण कचरा होता. कालिका देवीच्या मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात सडलेली फळे आणि काटेकुटे होते. देवाधिदेव महादेवांच्या मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात साप आणि विंचू होते. तर तुळशीचे गाठोडे उघडले तर त्यात दगडगोटे होते. हे सर्व पाहून तिनं कपाळाला हात लावला. म्हणूनच आज आपल्याला कितीही त्रास असेल तरी, कितीही काही असेल तरी सत्याचा मार्ग सोडू नका. सत्याच्या मार्गावरून चाललात तर देव तुमची परीक्षा पाहतात, परंतु त्यांना शेवटी फळ मात्र गोडच मिळते. याउलट जे आपल्या धनसंपत्तीच्या पैशाचा गर्व करतात, इतरांना त्रास देतात, त्यांच्या नशिबी शेवटी माती आणि दगडगोटेच येतात. म्हणून आपल्याकडे असलेल्या श्रीमंतीचा कधीही गर्व करू नका, कारण पैसा आज आहे उद्या नाही. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.